इथे पाहू शकता गणपतीचं डेकोरेशन चाललेलं आहे. आणि इथं आमचा कॅट ए मजनू, मजनूचा खेळ पहा. आणि किती पसारा केलेला आहे आमच्या इथं डेकोरेशनसाठी. आणि इथं हे थर्माकोलचं छोटंसं मंदिर बनवत आहे अं, माझे मिस्टर आणि ही आमची पोरगी, एडी पोरगी. <laughs> इथे पाहू शकता इथे आता कशा पद्धतीत डेकोरेशन चाललंय. वेगळा प्लॅन होता आमचा वेगळं मंदिर बनवण्याचा, पण खूप उशीर आणि काल सुट्टी नव्हती, त्यामुळे आजच गणपती बसणार आहेत आणि आम्ही आजच हे बनवत आहोत. त्यामुळे एका दिवसात काय बनवणार ते पाहू शकता. पूर्ण इकडं थोडंसं इकडं सरक ग दाखव. इथं बदलायचंय थोडंसं फुलांचं, हे पहा आतमध्ये. आणि आता हे पूर्ण झाल्यानंतर ना परत मी घेते शॉर्ट. मस्त सजवलेले आहेत हे, आपल्याला आता इकडं लावायचे आहेत ह्याच्यामध्ये आतमध्ये. किती पसारा केलाय पाहू शकता. शकता ह्या बाजूने ही जाळी लावत आहे आणि सेम अशीच जाळी त्या बाजूने पण लावायची आहे. काय पाहिजे? हे हे आतमध्ये असं डेकोरेशन आहे, अजून चालू आहे म्हणजे. आता आता बऱ्यापैकी डेकोरेशन आमचं कंप्लीट झालेलं आहे. इथे पहा कसं बनवलंय ते. थोडंसं अजून व्हायचंय, म्हणजे थोडंसं आतमधनं दाखवते. इथे पाहू शकता इथं पण असे मस्त फुलांचा गालीचा लावलाय, ही वरती जाळी लावली आणि ह्याच्यावरती अजून होणार आहे. ह्या साईडनी पण फुलांचा गालीचा हा पाहू शकता. हा वरती असा आतमधला हा लुक आहे मंदिराच्या आतला. असा सेम अशीच जाळी इकडं पण लावली. आणि ह्याला अजून आपल्याला हे जे आहे झुमर हे पण लावायचे आहेत. अं, आता हे पाहू शकता तुम्ही, लांबनं थोडंसं दाखवते. हे पहा कसं झालंय मंदिर, नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. इथे पहा ह्या बाजूनी जेवढी आपली फुलं शिल्लक होती ती आपण ह्या बाजूने लावलेली आहे. इथे हे पाहू शकता खाली. आणि इथं असं टेबलाला खाली साडी बांधलेली आहे इथं पूर्ण येड्यावरती. आणि ही ही जी जाळी आहे ह्याला आपण सोनेरी कलर देऊन इथं लावलेली आहे. आणि ह्याच्यावरतून आता ही लाईटची माळ सोडायची आणि थोड्याशा माळा आहेत आपल्याकडे अजून, त्या पण लावायच्या आहेत. आणि इथं चाललेलं आहे काम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मस्त असा गणपती आणून ठेवलेला आहे. छान मंदिर पण सजलेलं आहे आपलं. आता आपल्याला पूजा करायची आणि मंदिरात गणपती बाप्पाला ठेवायचं. पाट घेऊन ये रे. आता आमची गणपतीची पूजा झालेली आहे आणि गणपती बाप्पा त्यांच्या जाग्यावरती विराजित झालेले आहेत. पाहू शकता छान अशी आपण पूजा मांडून घेतलेली आहे. प्रसाद वगैरे ठेवलेला आहे आणि घरचा प्रसाद आपण काहीही बनवलेला नाही कारण खूप दगदग होती. आजच आपण डेकोरेशन केलं आणि आजच आपण गणपती बसवला, त्यामुळे पाहू शकता. आणि इथं जी कुंडी ठेवलेली आहे हराळीची, ही जी कुंडी आहे ह्यात आपण हराळी लावलेली की चतुर्थीला वगैरे आपण गणपती बाप्पाला हराळी वाहतो, तर ती हराळी मी इथं लावून ठेव म्हणजे ठेवली कुंडी. त्यातली दुर्वा पण वाहिल्या गणपती बाप्पांना आणि छान वाटत होती एकदम फ्रेश अशी हराळी, हिरवीगार म्हणून ती ठेवली होती. पाहू शकता कसे आहे गणपती बाप्पा, पहा कसे आहेत आमचे छान असे. आता गणपती बाप्पांचे आपलं दहा दिवस आमच्या इथं गणपती असतात आणि सोबतच आम्ही लगेच उद्या आम्हाला गावाला पण जायचं आहे. इथे पाहू शकता गावावरतून आम्ही काय काय आणलेलं आहे. येताना थोडेसे धूप, उदबत्त्या आणि हे वाटी धूप वगैरे आहेत, तर हे पहिले पण आहेत घरी, पण परत आणले थोडेसे गणपती बाप्पांसाठी थोड्याशा वासाच्या उदबत्त्या वगैरे आणि सोबतच हे चिवडे वगैरे. आमच्या तिकडं गावाला म्हणजे आमच्या घराच्या समोर हॉटेल आणि तिथंच छ छान असं हे भेटतं आपल्याला होलचनमध्ये. आणि ही चाफ्याची फुलं म्हणजे ह्या कळ्या आहेत, पाण्यात ठेवल्या की दुसऱ्या दिवशी उमलतात. आणि शेतावरती गेलतो आम्ही, तर हे पहा कांद्याच्या पाथी आणल्यात उपटून आपल्याला भाजीला.
कांद्याची पात आणलेली आहे. आणि आपली घरची शेतातनं भाजी आणली की खूप छान वाटते, फ्रेश एकदम खायला. विकत तर आपण इथं नेहमी खातोच आहे. इथे पाहू शकता. आणि सोबतच खूप सारी मक्याची कणसं आणलीत. आणि शेतावरतूनच आम्ही खूप फुलं पण आणलीत एक किलो, पण ती आत्ता फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत, कारण आल्या आल्या लगेच पिशव्या फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि कढीपत्ता पण आणला, पण तो शेजाऱ्यांसाठी आणला होता. आमच्या इथं घरात झाड आहे कढीपत्त्याचं, त्यामुळे त्याला खूप छान बी आलेले काळे काळे, ते पण त्यांनाच दिले लावायला. आणि ते पाहू शकता ही कणसांसोबत ही हराळी आहे आपल्या शेतातली, जी आपल्याला दुर्वा बनवण्यासाठी आणलेली आहे. आणि विळ्याने कापून आणली मी वावरातनं, कारण खूप हराळी झाली आहे आपल्या वावरामध्ये. हे पाहू शकता छान असे फ्रेश दुर्वा बनवायचे आहेत. आणि खूप सारी कणसं माझ्या शेतावरची आणि माझ्या आईकडच्या शेतावरची असे दोन्हीकडचे कणसं आणलेले आहेत. पाहू.